Savitribai phule म्हणायच्या की एक लेक शिकली तर हजार पिढ्या शिकतील पुढे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज तुम्हाला ना मी वेगळ्या रूपामध्ये दिसत असेल. तर आज आहे 3 जानेवारी 2024. तर 3 जानेवारी म्हटलं की आपल्याला आठवतं सावित्रीबाई फुलेंची जयंती आणि माझ्यासारख्या मुलींसाठी किंवा स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे हा. म्हणून मी आज असं ठरवलं की मी ना आज सावित्रीबाई फुलेंचा वेश ग्रहण करते आणि तुमच्यासमोर म्हणजे काहीतरी नवीन क्रिएटिव्ह तयार करते. म्हणून मी आज एक खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे, तो पण सावित्रीबाई फुलेंच्या म्हणजे जे पण त्यांची जीवनकथा आहे त्याच्यावर एक छोटासा माझा प्रयत्न असणार आहे की जे मी त्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर पण नक्कीच करा. तर याच नोटवरती आपण आपला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जेव्हा पण माझ्या मनात सावित्रीबाईंचा विचार येतो ना, तर मी असाच विचार करत असते की त्यांच्या काळामध्ये त्या खूप शिकल्या आणि त्यांनी पहिल्या महिला शिक्षिका म्हणून नावसुद्धा कमवलं. तर हे वाचायला आणि बोलायला खूप सोपं आहे, परंतु त्या काळामध्ये हे सगळं करून दाखवणं खूप अवघड गोष्ट होती, तरीसुद्धा त्यांनी ते केलेले आहे. हेच खूप म्हणजे महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. तर या सगळ्या गोष्टींचा आहे ना आपण थोडक्यात आढावा घेऊया. तर ज्या काळामध्ये स्त्रियांना घराच्या बाहेरच पडू देत नव्हते, फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होतं आणि मुलगी जन्माला आली म्हणजे सुद्धा ना पाप मानलं जायचं, त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी जन्म घेतलेला आहे. आणि मुलगी जन्माला आली की तिचं 9-10 वर्ष झाले की लगेच तिला लग्न करून सासरी पाठवायचे, ते पण एका तिच्यापेक्षा खूप मोठ्या मुलाशी लग्न करून, म्हणजे जे त्यांच्यामध्ये 10 ते 15 वर्षाचा तरी गॅप असणार आहे, अशा या नवऱ्यासोबत तिचं लग्न करून पाठवायचं. असा तो भयंकर काळ होता आणि त्या काळी ना महिलांना अबला नारी म्हणून समजायचे आणि महिलांना शिक्षणाचा अधिकारसुद्धा नव्हता.
असा तिला
कारण तिथल्या कर्मठ लोकांना माहीत होतं की जर काही अबला नारी सबला झाली ना तर ह्या कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षणाचा अधिकार अजिबातच कोणाला स्त्रियांना नव्हता, फक्त पुरुषांनाच होता. तर अशा अंधकारमय वातावरणात सावित्रीबाई फुलेंचा जन्म झालेला आहे एक वाघिणीच्या रूपामध्ये. सावित्रीबाई फुलेंचं नाव जरी ऐकलं ना तरी आपल्या डोळ्यांच्या समोर आहे ना त्यांचं छान असं प्रतिबिंब तयार होतं. तर अशाच सावित्रीबाई फुलेंचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामधील नायगाव गावामध्ये झालेला आहे 3 जानेवारी 1831 रोजी. आणि त्यानंतर रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह Jyotiba phule यांच्याशी झालेला आहे. तर तिथून पुढे त्यांचा विवाहानंतरचा प्रवास आहे. तर एके दिवशी त्या ना बाजारामध्ये गेलेले होते, तिथून आहे ना एक ख्रिश्चन गृहस्थ जात होते. तर त्यांनी ना सावित्रीबाई फुलेंना ख्रिश्चनचं चरित्र दिलेलं असतं, एक पुस्तक दिलेलं असतं. पण जेव्हा त्या पुस्तक घेतात ना, तर त्यांना तेव्हा समजतं की मला तर या पुस्तकामधलं ना काहीच कळत नाही आहे. मग त्यांच्या मनामध्ये ना जी एक म्हणजे इच्छा तयार होते की मला या पुस्तकातलं ना सगळं समजलंच पाहिजे. तर तिथून त्यांची ना शिक्षणाची ओढ खरी निर्माण झाली होती. त्यांना शिक्षणाबद्दल जिज्ञासा वाटायला लागली होती आणि मग त्यांनी पुढे जाऊन Jyotiba phule यांच्याकडून शिक्षणाचे धडे घ्यायला सुरुवात केली होती. तर हेच कारण आहे ज्याच्यामुळे पहिली महिला शिक्षिका म्हटलं की आपल्याला सावित्रीबाई फुलेंचं नाव आठवतं. आणि मग त्यानंतर पुढे ज्योतिबांच्या खंबीर साथीने त्यांनी शिक्षणाचा प्रसार करायचं ठरवलेलं असतं. मग ते Jyotiba phule आणि Savitribai phule मिळून घरोघरी जाऊन प्रत्येक म्हणजे महिलांना प्रोत्साहन देत होत्या शिक्षणासाठी.
शिक्षण
शिक्षणाचा प्रसार करत करतच त्यांनी 1 जानेवारी 1848ला पुण्यामध्ये महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली आणि महिलांच्या शिक्षणाचा खरा पाया रोवला, म्हणजेच मुहूर्तमेढ रोवली. तरीही Savitribai phule त्यांच्या कार्याशी एकनिष्ठ होत्या, कर्मनिष्ठ होत्या. त्या अजिबात घाबरल्या नाहीत, न डगमगता त्यांनी त्यांचं काम तसंच पुढे चालू ठेवलं आणि अवघ्या 4च वर्षामध्ये त्यांनी फक्त मुलींसाठी 18 शाळा सुरू केल्या.
केल्या.
सावित्रीबाईंची ना एक विद्येबद्दलची खूप सुंदर व्याख्या आहे, ती मला ना सांगावीशी वाटते तुम्हाला, की त्यांचं असं म्हणणं आहे की जर का आपला सर्वांगीण विकास म्हणजे विकासामध्ये आपल्याला वाढ करायची असेल ना, तर सर्वात म्हणजे जर कोणता धर्म असेल ना तर तो विद्येचा धर्म आहे आणि तो खूप महत्त्वाचा. तर विद्या देणारा आणि घेणारा हे दोघं जर एकत्र आले ना तर खूप चांगला माणूस बनू शकतो.
तर आहे.
आणि याचं थोडक्यात स्पष्टीकरण म्हणजे विद्या देणारा जो असतो तो धैर्यशील असतो आणि विद्या घेणारा असतो तो शक्तिशाली असतो आणि तो शहाणा बनतो. तर याच गोष्टींमुळे तर ना आज अंतराळवीर म्हणा, डॉक्टर म्हणा, इंजिनियर म्हणा, या सगळ्यांमध्ये मुलींना खूप पुढे येतं, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करतात. पण याच्यामध्येच ना एक दुःख मला याचं वाटतं की नाही का, असं सगळं असताना सुद्धा स्त्री भ्रूण हत्येच्या जे पण गोष्टी आहेत ना त्या होत आहेत आपल्या इथे, त्या व्हायला नाहीत पाहिजे आणि आपण त्याचा विचार करायला.
पाहिजे.
Savitribai phule म्हणायच्या की एक लेक शिकली तर 1000 पिढ्या शिकतील पुढच्या, एक लेक शिकली तर 1000 पिढ्या शिकतील पुढच्या. असं म्हणता म्हणता त्यांनी त्यांच्या लेकींना घडवलं. पण आजच्या स्त्रिया म्हणा किंवा सावित्री म्हणा इतक्या शिकल्यात की त्या त्यांच्या स्वतःच्या सावित्री त्यांच्या गर्भातच मारतात आणि पुढे जाऊन त्या जन्मल्या तर मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव पण करतात ते.
तर याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाहेर कुठे जायचं, आपल्या घरातच तर असतं. तर जेव्हा पण म्हणजे घरामध्ये बल्ब लावायचा असतो आणि आई बोलत असते की बल्ब लावायचा पण कोण लावणार, तर जेव्हा मुलगी बोलते ना की हा मी लावते, तर ती बोलते नाही नाही तू नको लावू, थांब दादाला येऊ दे, तो लावल बल्ब. तर इथूनच आहे ना तुम्ही तुमच्या घरातूनच तुमच्या स्त्रीला कमजोर करताय. हेच आहे ना कुठेतरी थांबलं पाहिजे.
आणि हेच आहे.
तर पुढे जाऊन आहे ना सावित्रीबाईंनी त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या ना एकदम चोखपणे पार पाडलेल्या आहेत. आणि पुढे जाऊन सावित्रीबाई आणि Jyotiba phule यांनी एका विधवा महिलेचा मुलगा ना दत्तक घेतलेला असतो, त्याचं नाव यशवंत असतं. त्याला उच्च शिक्षित करून त्यांनी डॉक्टर बनवलेलं असतं. आणि जेव्हा 1896 आणि 97चा काळ येतो ना, तर तेव्हा प्लेगचा जो साथीचा रोग आहे ना तो खूप पसरलेला असतो, त्यामुळे लोकांचे खूप हाल होत असतात. तर तेव्हा कोणीही पुढाकार नाही घेतला, पण सावित्रीबाईंनी पुढे होऊन पुढाकार घेतला आणि त्यांच्या यशवंत नावाच्या मुलाला बोलवून घेतलं आणि सगळ्या लोकांवरती उपचार करायला लावले. तर शेवटी प्लेग हा संसर्गजन्यच रोग होता, त्याच्यामुळे सावित्रीबाई फुलेंना सुद्धा प्लेग या रोगाची 10 मार्च 1897ला त्यांची प्राणज्योत मावळली.
रोगाची लागण.
तर सावित्रीबाई फुलेंना माझे कोटी कोटी प्रणाम. आणि मी माझा छोटासा प्रयत्न केला आहे हे सगळं सावित्रीबाई फुलेंबद्दल बोलण्याचं, कारण की आज 3 जानेवारी 2024 आहे, म्हणजे सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, म्हणून मी हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समधून नक्की सांगा आणि हा माझा लुक पण कसा वाटतं हे पण मला कमेंट्समधून कळू द्या, मला छान वाटतं जर कमेंट्स आल्या तर. तर जाता जाताना मला एवढंच सांगायचं आहे की शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं म्हणून ती आपल्याला भेटतात, आपलं भाग्य असतं म्हणून ती आपल्याला भेटतात. तर अशी माणसं भेटायला पण आहे ना खूप नशीब लागतं. तर याच नोटवरती आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.